दादा, पण आता परिस्थिती आमच्याकडे अशी झाली की स्प्रिंकलरचं अनुदान मागायला जावा, पैसे आले नाहीत. ठिबक सिंचनाचं अनुदान मागायला जावा, पैसे आले नाहीत. मागच्या अतिवृष्टीच्या वेळेस पंचनामे करून त्याचा अहवाल सरकारकडे पाठवलाय, त्याचे सुद्धा अजून पैसे आलेले नाहीत. आणि आता परत ही अतिवृष्टी, आता अजून हे आसमानी संकट त्या ठिकाणी समोर येत आहे. आणि प्रत्येक गोष्टीला सरकारकडे विचारल्याच्या नंतर, कारण शेतकरी मला विचारतात की दादा, आमचं ठिबकचं अनुदान का येत नाही. मी त्या ठिकाणी केंद्रीय सचिवांना सुद्धा विचारलं की म्हटलं, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे ह्या सिंचनाचे पैसे का पाठवत नाहीत? त्यांनी मला नम्रपणे सांगितलं की ह्याच्यातला 60% वाटा हा केंद्र सरकारचा आहे आणि 40% वाटा हा राज्य सरकारचा आहे. आणि राज्य सरकार जोपर्यंत 40% रक्कम त्यांच्या खात्यावर भरत नाही, तोपर्यंत केंद्राचे 60% पैसे आम्हाला त्या ठिकाणी देता येत नाहीत. परिस्थिती अशी झाली आहे. माझं काय कुठल्या बहिणीबद्दल, लाडक्या बहिणीबद्दल काय माझं दुमत नाही, त्यांच्याबद्दल माझा कुठलाही आकस नाही, पण फक्त निवडणुकीच्या तोंडापुढं लक्ष ठेवून त्या ठिकाणी आमच्या बहिणीची आठवण जर मला वाटतं सरकारला येत असेल तर नेमकी ही लाडकी बहीण योजना आहे का लाडकी खुर्ची योजना आहे, ह्याचा विचार सुद्धा सर्वसामान्य माणसांना त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. जर राज्यकर्ते म्हणून तुम्हाला एखादा निर्णय घ्यायचा आहे, ज्या दिवशी तुम्ही खुर्चीत बसलात, ज्या दिवशी तुम्ही मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, ज्या दिवशी तुम्ही आमदार म्हणून शपथ घेतली, ज्या दिवशी तुम्ही खासदार म्हणून शपथ घेतली, त्याच दिवशी तो निर्णय घेणं अपेक्षित होतं. तुम्ही शपथ घेतल्याच्या नंतर त्या क्षणाला निर्णय घेणं अपेक्षित होतं. आम्ही सुद्धा तुमची पाठ थोपटली असती, आम्हाला सुद्धा आनंद वाटला असता की नाही नाही, ह्या भावांना खरंच बहिणीची काळजी आहे. पण बांधवानो, लोकसभेचे निकाल ऐकल्याच्या नंतर एक मुख्यमंत्री, मला उद्धवजींचं कौतुक म्हणून म्हणत नाही, पण त्या ठिकाणी ज्या दिवशी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले त्याच्या महिनाभरात शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यायचा निर्णय त्या ठिकाणी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी घेतला. त्यांनी वाट बघितली नाही की आता कुठली निवडणूक समोर येते, मग त्या निवडणुकीला आपल्याला फायदा होईल का तोटा होईल, हा विचार करत ते बसले नाहीत. मला वाटतं ह्या पद्धतीची राजकीय इच्छाशक्ती ठेवणं गरजेचं आहे. पण आज जे काही चाललंय ते आम्ही तुम्हाला सांगावं ह्याची गरज नाही. सर्वसामान्य माणूस आता हुशार झालाय. प्रत्येकाच्या खिशात आता तुमच्या माध्यमातनं, तुमच्या म्हणजे युट्यूब, बरी एखाद्या चॅनलवाल्यानं नाही दाखवलं, जरी एखाद्या पेपरवाल्यानं नाही बातमी छापली, तरी युट्यूब मात्र असं काय हत्यार आहे की प्रत्येक सामान्यातली सामान्य गोष्ट, कुठलीही कार्यपद्धती ताबडतोब लोकांपर्यंत पोहोचवायचं काम आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतंय. आणि त्याच्यामुळं लोकांना सगळं समजतंय, सगळं कळतंय. प्रत्येक गोष्ट ना गोष्ट, प्रत्येक परिस्थिती सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी ज्ञात आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढंच सांगतो की दादा, निश्चितपणे बाप्पांचा वारसा तुम्ही समर्थपणे सांभाळलाय आणि समर्थपणे पुढे घेऊन.